नमस्कार मंडळी, तुमचं कार्टून फनी कट्टा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. जर तुम्ही या चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल तर नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका की जेणेकरून आमच्या नवीन नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. तर मंडळी, आज आपण बघणार आहोत navya navरीने घेतले भयंकर गमतीशीर भन्नाट कॉमेडी असे उखाणे याचा दुसरा भाग. याच्या आधीचा भाग जर तुम्ही बघितलेला नसेल तर मी या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, नक्की जाऊन बघा. तर चला पटकन ही गमतीशीर कॉमेडी व्हिडिओ चालू करूया. अगं गंगे, मी फक्त उखाणं घेतलं, उखाणं. माझी दुसरी कोणच नाही तुझ्याशिवाय. मी तुझ्यावर खूपच प्रेम करतो ग, खूपच, जान से भी ज्यादा. इश्श, मला लाज वाटते. खरंच धनी, तुम्ही माझ्यावर एवढं प्रेम करता? मग काय गंगे, तू तो मेरी जान है, जहान है. इश्श धनी, मला लाज वाटते. आजपर्यंत मी कोणालाच बोललेली नाही, ते आज मी तुम्हाला बोलणार आहे. बोलू? हां हां, बोल की बोल. इश्श, मला लाज वाटते बोलायला. अगं किती लाजते, बोल की बोल, लाजू नको, बोल. इश्श, बोलते हां बोलते. धनी धनी धनी, I love you, I love you. <laughs> Oh my God Gange, I love you too, I love you too Gange. काय टू? टू म्हणजे? अगं टू म्हणजे तुझ्यावर मी खूपच प्रेम करतो, जास्त प्रेम करतो असं. इश्श, अय्या खरंच तुम्ही माझ्यावर एवढं प्रेम करता धनी? इश्श, मला लाज वाटते. ते जाऊ द्या धनी, मग चला, तुम्ही माझ्यावरती एवढं प्रेम करता ना, मग माझ्यासाठी एखादा चांगला उखाणा घ्या परत बघू. चला घ्या घ्या माझ्यासाठी उखाणा. परत उखाणा घेऊ? बरं ठीक आहे, मेरे जान के लिए कुछ भी. आता चांगलं उखाणा घेतो हां, ऐक हा ऐक, चांगलं उखाणा घेतो. चांगली बायको मिळावी म्हणून फिरलो गल्ली ते दिल्ली, चांगली बायको मिळावी म्हणून फिरलो गल्ली ते दिल्ली, पण गंगीकडेच होती माझ्या हृदयाची किल्ली. पण काय हो, तुमच्या हृदयाला किल्ली लागते वय? पण तुम्ही तर माझ्याकडे किल्ली दिलीच नव्हती, मग माझ्याकडे कुठून येणार किल्ली? तुमच्या हृदयाला किल्ली लागते, मला माहीतच नव्हतं. अगं माझे वेडाबाई, मी उखाणा घेतला उखाणा. काय बोललात तुम्ही? या काय बोललात तुम्ही? मला वेडी बोललात? हा? मला वेडी बोललात? तुम्ही वेडे, तुमचं अख्खं खानदान वेडं, पण मी नाही वेडी, मला वेडं बोलायचं नाही. अगं अगं गंगे, समजून तर घे. अगं तापते कशाला एवढी? अगं मी प्रेमाने बोललो, लाडाने बोललो तुला वेडी. इश धनी, असं पण असतं, प्रेमात पण वेडं बोलता येतं, मला तर माहीतच नव्हतं धनी. बरं झालं तुम्ही मला सांगितलं. आता मी पण तुमच्यासाठी चांगलं उखाणं घेते. ऐका हा धनी, घेते हा तुमच्यासाठी उखाणं, ऐका.
समुद्र कितीही खवळला तरी किनाऱ्यावर आदळतात लाटा. समुद्र कितीही खवळला तरी किनाऱ्यावर आदळतात लाटा. अन गणपतराव कितीही पिले दारू तरी विसरत नाहीत घरच्या वाटा. अगं ये गंगे, उखाणं तरी नीट घे, नाहीतर घेऊच नको ना. उखाणं कशाला घेतेस? अहो धनी, काय झालं तुम्हाला? उखाणं नाही वाटतं आवडलं? कुठं काय, काय नाही झालं, बस झाले उखाणे. चल आता रूम मध्ये चल, चल रूम मध्ये. अहो धनी, काय बोलताय? ईश, मला लाज वाटते. लाज वाटते वय? कसली लाज? आता रूम मध्ये झोपायला पण लाज वाटते? झोपण्यात पण लाज वाटते तुला? काय झोपायला? मग काय कबड्डी खेळायची आहे काय? कबड्डी खेळायला? झोपायलाच सांगतो मी, चल रूम मध्ये झोपायला, मला लई झोप आले. अहो धनी, तुम्हाला तर कायच कळत नाही. ईश, मला लाज वाटते सांगायला पण. अहो धनी, आज आपलं लग्न होऊन आपल्या लग्नाची आज पहिलीच रात्र आहे, पहिली रात्र आहे आपले आज. मग काय झालं, पहिली रात्र आहे म्हणून काय झोपायचं नाही? अख्खी रात्र जागून काढायची. ईश धनी, मला लाज वाटते सांगायला. गंगे, मग तू एक काम कर, हा एक काम कर, तू ना इथंच लाजत बस, मी जातो रूम मध्ये झोपायला, मला लई झोप आले. Good night, bye bye. अहो थांबा थांबा, कुठं चाललं एकटं मला टाकून? मी पण येते, थांबा, मला पण न्या, मी पण येते. मंडळी, तुम्ही काय बघताय? तुम्ही पण जाऊन झोपा. Good night, bye bye. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला ही व्हिडिओ? जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली तर नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका की जेणेकरून आमच्या नवीन नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. भेटू पुन्हा, बाय बाय.